आज सकाळपासून दक्ष लॅपटॉपवर काहीतरी खुडबुडत होता. अनुराधा आणि दीक्षाने बाळाला आंघोळ घातली आणि ते शांत झोपून गेलं. आता पुढे. खाडखाड खुडखुड आवाज करत लॅपटॉपवर बोटं आपटणाऱ्या दक्षकडे दीक्षाने वैतागून पाहिलं. ए खुडखुड कारखानीस, कधीपासून पाहते, काय करतोयस तू? तिने त्याच्या शेजारी बसत विचारलं. हे काय आहे? तो जे करत होता ते पाहून तिची उत्कंठा वाढली होती. मी ना मागे कुठेतरी वाचलं होतं की जेव्हा तुमचं बाळ जन्माला येईल ना, तेव्हा त्याचे खास क्षण वेचून ठेवा. फोटोच्या रूपात, लिखाणाच्या रूपात, डायरीच्या रूपात, मेलबॉक्सच्या रूपात त्या सगळ्या आठवणी साठवून ठेवा. जेव्हा तुमचं बाळ मोठं होईल ना, तेव्हा त्याला किंवा तिला ते सगळं वाचायला द्या, पाहायला द्या. जे क्षण तुम्ही तुमच्या बाळासोबत जगलात ते क्षण पुन्हा एकदा तुमच्या बाळाला तुमच्यासोबत जगू द्या. दक्ष एकीकडे काम करता करता बोलून गेला आणि दीक्षा मात्र भारावल्यासारखी त्याच्याकडे पाहत राहिली. काय झालं, अशी का पाहतेस? त्याने तिची नजर जाणून विचारलं. तू खरंच एवढा हुशार आहेस का? फक्त मला इम्प्रेस करण्यासाठी हे सगळं करतोस? दीक्षाने भुवया उंचावत विचारलं. हां, म्हणजे? दक्ष काम थांबवून तिच्याकडे पाहायला लागला. म्हणजे वाघाचे पंजे. तुझ्या ब्रेनचा ना आपण इन्शुरन्स काढून घेऊ किंवा बेस्ट वे पेटंट फाईल करूया. One of the most unique brains in the world. Diksha नाटकी आवाजात म्हणाली तसा दक्ष जोरजोरात हसायला लागला. ए गडगटाटी कारखानीस, हळू हस जरा, बाळ झोपले. ती उठली ना I swear तुला बुकलून काढेन. दीक्षा कमरेवर हात ठेवत म्हणाली. सॉरी सॉरी, पण काय डोकं चालतं गं तुझं, म्हणजे पेटंट फाईल करूया. वेडी. दक्षने तिच्या टपलीत मारली. बरं हे बघ. त्याने तिला तो फोल्डर ओपन करून दाखवला आणि दीक्षा एक्साइट होत ते सगळं पाहायला लागली. दक्षने प्रॉमिस केल्याप्रमाणे दीक्षा तिच्या दोन्ही बाळांसोबत आठवडाभर तिच्या माहेरी जाऊन राहून आली होती. तिच्यासोबत देशपांडेंच्या लाडक्या जावयाचाही अगदी खासमखास पाहुणचार झाला होता. तसंही त्यांच्यासाठी आतापर्यंत त्यांना काहीच करता आलं नव्हतं, त्यामुळे ही संधी ते सोडणार नव्हते. दोन महिने कसे सरले कुणालाच कळलं नाही. बाळाचं रुटीन आता बऱ्यापैकी सेट झालं होतं. पिल्लू, सोना, माऊ, चिऊ, कोकरू, चिमणी वगैरे वगैरे मधून बाहेर पडून आता बाळाचं बारसं करण्याची वेळ आली होती. ब्रेकफास्ट टेबलवर विषय निघाला आणि चर्चेला उधाण आलं. मला काय वाटतंय, आपण घरातल्या घरात बारसं करूया आणि संध्याकाळी सगळ्यांना बोलावून एक छानशी पार्टी देऊया. तसंही माऊचं रुटीन तसं सेट झालंय. सकाळी आणि संध्याकाळी फ्रेश असते ती आणि दुपारी निन्नी कलतो आम्ही खूप शाली. दीक्षा बाळाचा गालगुच्चा घेत म्हणाली तशी प्रिन्सेस खुदकन हसली. तुला जे योग्य वाटेल ते करूया दिशू. बाळ कम्फर्टेबल असलं पाहिजे म्हणजे झालं. तिला या सगळ्यात काही त्रास नको. काय रे दक्ष, तुला काय वाटतंय? अनुराधांनी विचारलं. दिशू म्हणते तसं चालेल. म्हणजे एकदम सगळ्यांची गर्दीही नको, अजून एवढ्या माणसांची सवय नाहीये तिला. बारशाला घरच्या मंडळींना सांगू आणि रात्री मित्रमंडळी वगैरेंना बोलावता येईल. आई, तू मुहूर्ताचं बघ, आम्ही बाकीची तयारी करतो. दक्ष म्हणाला आणि ब्रेकफास्ट संपवून ऑफिसला निघून गेला. एका आठवड्यानंतरचा मुहूर्त काढला होता गुरुजींनी, त्यामुळे तयारीला उधाण आलं होतं. सकाळचा प्रोग्राम घरच्या घरी करायचा ठरला होता, तर संध्याकाळसाठी दक्षने सरळ बँक्वेट हॉल बुक करून टाकला होता. इव्हेंट मॅनेजरशी बोलून डेकोरेशन, थीम वगैरे सगळ्यांची चर्चा सुरू होती. या सगळ्यात दक्षने सगळ्यांना एक गोष्ट मात्र ठणकावून सांगितली होती. बाळाचं नाव डायरेक्टली संध्याकाळी सगळ्यांसमोर सांगणार, तोवर ते फक्त बाळाचे आई बाबा आणि आत्यामध्ये टॉप सिक्रेट राहणार होतं. अगदी आजी आजोबांनाही ताकास्तूर लागू द्यायचा नाही अशी पापा कारखानीसांची वॉर्निंग होती. बारशाचा दिवस उजाडला. सकाळी सगळी मंडळी सजून धजून जमली होती. हॉलच्या मधोमध छान फुलांनी सजवलेला पाळणा ठेवला होता.
दोघी आज्या सुपर एक्सायटेड होत्या तर आत्याबाई भावखाण्यात व्यस्त होत्या. ठरलेल्या मुहूर्तावर बाळाला पाळण्यात घालण्यात आलं. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी दुर्गा घ्या, कुणी लक्ष्मी घ्या. आता वेळ होती नाव ठेवण्याची. दीक्षा दिव्याजवळ आली आणि तिने तिच्या कानात बाळाचं नाव सांगितलं तशी दिव्या काही क्षण तशीच स्तब्ध उभी राहिली. आत्याबाई नाव ठेवताय ना? कुणीतरी ओरडलं तशी ती भानावर आली. मोठ्या मुश्किलीने अश्रू डोळ्यात अडवत तिने बाळाच्या कानात नाव सांगितलं आणि जमलेल्या बायकांना तिच्या पाठीत धपाटे घातले. नाव ठेवून झाल्यावर मात्र दिव्या दीक्षाला बिलगली. कुणालाच काही कळत नव्हतं, पण दक्षने मात्र सावरून घेतलं. दिव्या, दक्ष तिच्याजवळ आला. दादा, ती त्याच्या मिठीत शिरली. ए वेडे, असं रडायचं का? उलट तू तर खुश व्हायला हवे. बघ बघ, कुणालाच बाळाचं नाव माहीत नाहीये, फक्त तुला माहितीये. ते बघ त्या सगळ्यांचे चेहरे कसे झालेत. तू तर भरभरून भाव खाल्ला पाहिजेस आणि तू अशी मुळमुळू रडतेस कसली? काय गं हे रडू रडू फक्त आमच्यासमोरच असतं वाटतं. नाही, उत्पल तर काहीतरी वेगळंच सांगतो आम्हाला, हो ना दिशू? दक्षने दीक्षाकडे पाहून डोळा मारला तशी दिव्या रडता रडता हसली. काय सांगतो तो ठोंब्या? तिने नाक फुगवत विचारलं. ते तर बाबा तू त्यालाच विचार, उगाच मी सांगितलं तर मला मारायचीस, दक्ष खांदे उडवत म्हणाला. दादा, दिव्याने त्याला फटका मारला तसं दक्षने हसत तिला जवळ घेतलं. सकाळचा कार्यक्रम सुरेख पार पडला आणि आता सगळ्यांना वेध लागलेले संध्याकाळच्या कार्यक्रमाचे. स्पेशली बाळाचं नाव काय ठेवलं असेल याची सगळ्यांनाच प्रचंड उत्सुकता लागून राहिली होती. दक्षने बुक केलेल्या बँक्वेट हॉलमध्ये सगळे जमले होते. दीक्षा, सोनिका, हिरण्या, दिव्या, निवेदिता रेडी होत होत्या. अनुराधा आणि सुलभा बाळाला सांभाळत होत्या. तिला छानसं खणाचं परकर पोलकं घातलं होतं. त्यावर मॅचिंग असा हेअरबँड लावला होता. बाळ खूपच गोड दिसत होतं. सगळे कौतुकाने तिला पाहत होते. यार किती वेळ लावता? बाहेर सगळे खोळंबलेत. दक्ष चेंजिंग रूममध्ये आला आणि दारातच उभा राहिला. काय मग नवरोबा, कशा दिसतोय आम्ही? दीक्षाने डोळे मिचकावत विचारलं. माय माय, समोर नऊवारी साड्यांमध्ये नखशिखांत नटलेल्या त्या पाच नखरेल नार अगदी तोऱ्यात उभ्या होत्या आणि दक्ष मात्र शॉक लागल्यासारखा त्यांच्याकडे पाहत होता. हे कधी ठरलं तुमचं? त्याने भानावर येत विचारलं. सिक्रेट आहे ते, दीक्षा डोळा मारत म्हणाली. चला जायचं बाहेर? तिने विचारलं. तशा बाकी चौघी बाहेर निघून गेल्या. दीक्षा बाहेर निघाली होती की दक्षने तिला थांबवलं. काय हे मिसेस कारखानीस, एकतर असं कातील दिसायचं आणि आम्हाला नीट पाहूही द्यायचं नाही, हे काही बरोबर नाहीये हा. त्याने कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. दक्ष, साडी खराब होईल हा माझी, दीक्षाने नाक मुरडलं. पाहू दे ना यार बायको, किती किती गोड दिसावं गं एखाद्याने. दक्षने तिच्या गालावर अलगद ओठ टेकवले आणि तिच्या डोळ्यांच्या कोपऱ्यातलं काजळ घेऊन तिच्या कानामागे लावलं. निघूया? तिने त्याचे गाल ओढले आणि दोघे बाहेर आले. दीक्षाने बाकी चौघींना इशारा केला तशा त्या बाळाला घेऊन स्टेजवर गेल्या आणि अलगद तिला तिकडे सजवलेल्या पाळण्यात घातलं.
हॉलमध्ये लाईट्स डीम झाले आणि एकच स्पॉटलाईट स्टेजवर पडला. हे सगळं तर दक्षलाही माहीत नव्हतं. नक्की काय चाललंय त्याची सगळ्यांनाच उत्सुकता होती आता. पाचही जणी स्टेजवर आल्या आणि बाळाच्या पाळण्यापाशी उभ्या राहिल्या. बाळ टकामका त्यांच्याकडे पाहत होतं. दीक्षाने तिच्या कानामागे काजळाचं बोट लावलं आणि पाळण्याला हलकासा झोका दिला. नवदुर्गेची नऊ रूपे राहोत सदैव तुझ्या पाठी. उज्ज्वल भविष्य आणि भरभराटीचा हा आशीर्वाद मागतो तुझ्यासाठी. पाचही जणी बाळाकडे पाहून कविता म्हणत होत्या आणि हॉलभर शांतता पसरली होती. जशी कविता संपली तसे लाईट्स बंद झाले आणि समोरचा प्रोजेक्टर सुरू झाला. त्यावर बाळाच्या जन्मापासून ते आत्तापर्यंतचे सगळे खास क्षण असलेला व्हिडिओ प्ले झाला. सगळेजण कौतुकाने ते खास क्षण डोळ्यात साठवत होते. पाच एक मिनिटात व्हिडिओ संपला आणि लाईट्स लागले. दक्ष आणि दीक्षा स्टेजवर आले. I know, आम्ही तुम्हाला खूप तरसवलंय बाळाचं नाव न सांगून. पण आता तो क्षण आलाय. तर सगळे तयार आहात ना? दीक्षाने विचारलं तसे जमलेले सगळे जोरात हो म्हणून ओरडले. दीक्षा आणि दक्ष हसत जरासे मागे गेले आणि दोघांनी मिळून तिकडे बांधलेली दोरी ओढली. रोल केलेलं पोस्टर झरकन खाली आलं आणि स्टेजवर फुलांचा सडा पडला. दिग्वी. समोर बाळाचं नाव पाहून टाळ्यांचा कडकडाट झाला. अनुराधा मात्र स्तब्ध उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. दीक्षाने भरल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहून मान हलवली आणि त्या लगबगीने स्टेजवर गेल्या. त्यांनी दक्ष आणि दीक्षाला घट्ट मिठी मारली. पाठोपाठ दिव्याही स्टेजकडे धावली आणि दक्षच्या मिठीत शिरली. जमलेले सगळेच जण दिग्विजयच्या आठवणीने भावूक झाले होते. बास झालं आई, आता आपला दिवी कायम आपल्या दिग्वीच्या रूपाने आपल्यासोबत असेल. दीक्षाने अनुराधांचे डोळे पुसले तसं त्यांनी पाळण्यातल्या त्यांच्या प्रिन्सेसला उचलून घेतलं. तिला छातीशी कवटाळलं. बारशाचा कार्यक्रम अगदी जोशात पार पडला. आपली गुड गर्ल अगदी छान राहिली होती. न रडता सगळं टुकूटुकू पाहत होती. भेटायला आलेल्यांना हसून दाखवत होती. सगळं आवरून रात्री घरी यायला बराच उशीर झाला होता. सगळे थकले होते. जो तो आपापल्या रूममध्ये जाऊन विसावला. दक्ष रूममध्ये आला तेव्हा दीक्षा दिग्वीला दूध पाजून झोपवत होती. दिग्वी झोपल्यावर तिने अलगद तिला बेडवर ठेवलं आणि बाजूने उशा लावल्या. दक्ष बाहेर बाल्कनीत जाऊन बसला होता. दीक्षा खाली जाऊन दोघांसाठी कॉफी घेऊन आली. हं, घ्या कारखानीस साहेब. दीक्षा धपकन त्याच्या शेजारी बसली आणि तिने नाक मुरडलं. हं, हे मी काय पाहतोय? नाही म्हणजे एवढा सुंदर बारशाचा कार्यक्रम पार पडलाय. आपल्या नवऱ्याने एवढी छान अरेंजमेंट केली तर त्या हिशोबाने मला तुझ्या प्रेमाचं अवॉर्ड मिळायला हवं होतं ना दिशू? इथे तर चित्र काहीतरी वेगळंच दिसतंय. दक्ष तिला ढोसत म्हणाला.
जा हा तू कुचका. दीक्षाने परत नाक मुरडलं. अरे मी काय केलंय ते तरी सांग. कसा फुदकत होता मगाशी. सगळे म्हणत होते दिग्वी अगदी दक्षसारखी दिसते. लगेच कारखानीस साहेब टणाटणा उडायला लागले. पॉपकॉर्नसारखे. दुष्ट. दीक्षाने त्याला अलगद ढकललं. अब जो है सो है बायको. दक्षने नसलेली कॉलर उडवली. जो है सो म्हणे. हे बराय. म्हणजे आईने नऊ महिने बाळाला पोटात वाढवायचं आणि डिलिव्हरीच्या वेळेस त्रास सहन करायचा आणि बाळाने बाहेर आल्यावर त्याच्या बाबासारखं दिसायचं. हा कुठला न्याय? दीक्षा फुरवटून म्हणाली. तसा दक्ष जोरजोरात हसायला लागला. अगं माझी वेडी बायको गं ती. I love you my दिशुडी. दक्षने तिला जवळ घेऊन तिच्या गालांवर किस केलं. बायको, दिग्वी दिसायला माझ्यासारखी जरी असली ना तरी गुण मात्र तुझेच घेतेय बघ. मला खात्री आहे. उगाच नाही तू डिक्शनरी उघडलीस की लगेच आनंदाने हातपाय हलवत ती. दक्ष तिचे केस कानामागे सारत म्हणाला. हम्म. दीक्षा हसत दक्षच्या मिठीत विसावली. खूप छान वाटतंय रे असं तुझ्याजवळ. काहीतरी सुचलंय. ऐकू? तिने एक्साईट होत विचारलं. इश. दक्ष हसून म्हणाला. तू ही जुनून, तू ही सुकून, तू ही मेरा पहला प्यार. तेरे साथ अब हर पल बीते, जिंदगी यूं ही रहे गुलजार. दीक्षाने प्रेमाने दक्षकडे पाहिलं. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. ती पुढे सरसावली तसा तोही तिच्याकडे झुकला. तिच्या कपाळावर त्याचे ओठ टेकले आणि ती शहारली. तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्याने तिचे भाव ओळखून अलगद तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि आत शांत झोपलेली त्यांची प्रिन्सेस झोपेतच गालात हसली. तर फ्रेंड्स, कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.